दरम्यान Disha Salian प्रकरणी क्लोजर रिपोर्टमध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिशा सालियननं आत्महत्याच केल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या क्लोजर रिपोर्टमध्ये आर्थिक बाबींमुळे दिशा अडचणीत होती. वडिलांच्या अफेअरमुळे त्यांना पैसे देऊन देऊन ती थकली होती. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल आणि त्यांना द्याव्या लागणाऱ्या पैशांबद्दल दिशानं तिच्या मित्रांना सांगितलं होतं. दिशाचा प्रियकर रोहन राय, मित्रमैत्रिणी आणि आईवडिलांचा जबाब मालवणी पोलिसांनी नोंदवला. प्रोजेक्टमध्ये झालेलं नुकसान आणि वडिलांच्या अफेअरमुळे दिशा तणावात होती. मुंबई पोलिसांकडून चार जून दोन हजार एकवीस मध्ये या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा एस I T तयार करण्यात आली आणि अहवाल अद्याप प्रलंबित आहे. आठ जून दोन हजार वीसला दिशाच्या फ्लॅटवर मित्राच्या वाढदिवसाची पार्टी झाली. पार्टी सुरू असतानाच दिशाला लंडनमधल्या एका मित्राचा कॉल आला. काही वेळानं सगळेजण तिच्याशी बोलायला बेडरूममध्ये गेले, मात्र दिशा तणावात दिसली. दिशाला काही वेळ एकटं सोडून सगळेजण बाहेर हॉलमध्ये आले. काही वेळानं दिशानं बेडरूमचा दरवाजा बंद करून स्वतःला आतमध्ये बंद करून घेतलं. बराच वेळ झाला तरी दरवाजा उघडला जात नव्हता. अखेर मित्रांनी दरवाजा उघडला. दिशा बेडरूममध्ये नव्हती, बाथरूममध्येही दिसली नाही. बेडरूमच्या बाल्कनीतून डोकावून पाहिल्यानंतर दिशा जमिनीवर पडल्याचं दिसलं. त्यानंतर दिशाला एव्हरशाईन नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आलं होतं. दिशाचा मृत्यू झाला त्यावेळी कोविडमुळे अनेक हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन केलं जात नव्हतं. दिशाची कोविड टेस्ट करण्यात आली, त्यानंतर अकरा तारखेला पोस्टमार्टम झालं. डोक्याला गंभीर इजा आणि शरीरावरील जखमांमुळे दिशाचा मृत्यू झाल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं.